जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोरप्रमाणे कारवाई कारवाई करण्यात यावी. त्यांच्यावरती जे हल्ला झाला आहे आणि तिथे जे अधिकारी आहेत, जे निष्क्रिय अधिकारी यांना आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावं.
घटना कोल्हापूर विशालगड गजापूर येथील झालेल्या निंदनीय घटनामध्ये, ज्यामध्ये अतिक्रमणाच्या नावाखाली विशेष करून मुस्लिम समाजाच्या घरांना टार्गेट करण्यात आले. या झालेल्या भ्याड हल्ल्याचा जाहीरपणाने निषेध करण्यात आला. विशे विशेष म्हणजे मस्जिदला तोडफोड करण्यात आली, पवित्र कुराण पाक जाळ जाळण्यात आला व मुस्लिम समाजाचे घरे बघून जाळपोळ करण्यात आली, जिथे की काही अर्थार्थी अतिक्रमणाचा संबंध नसूनही मुस्लिम समाजांना टार्गेट करण्यात आले. या संबंधित याविषयी समाजसेवक सोहेल भैया सय्यद, त्यांचे सहकारी अजीजभाई पठाण, धनेगावचे आदम सय्यद, भालगावचे सय्यद शौकत व पूर्णपणे यूसूफवडगाव समाज सर्कल यांनी यूसूफवडगाव येथे निवेदन देण्यात आले.
मी सय्यद सोहेल, सोशल वर्कर, आज तहसील कार्यालय तालुका केज येथे आणि यूसूफवडगाव सर्कल येथे यूसूफवडगाव सर्कल येथे पोलीस स्टेशन येथे आपण आज निवेदन देण्यात आले आहे. निवेदन याकरिता देण्यात आले आहे की कोल्हापूर विशालगड गाजापूर येथे झालेल्या घटनेबद्दल सकल यूसूफवडगाव मुस्लिम समाज समाजातर्फे पूर्णपणे जाहीर निषेध करण्यात येतो. त्या संदर्भात त्या घटनेच्या संदर्भात मी स्वतः आणि सकल मुस्लिम समाज यूसूफवडगाव सर्कल पूर्ण नागरिकांनी यूसूफवडगाव येथे ए पी एस साहेबांना निवेदन दाखल करण्यात आलं आहे की मुस्लिम समाजावरती पूर्णपणे अन्याय झालेला आहे आणि विशालगडचं अतिक्रमण आहे, ठीक आहे, तिथं अतिक्रमण आहे, प्रशासनाने ते अतिक्रमण काढले पाहिजे, ते त्या त्याच्याबद्दल काही दुमत नाही आहे. परंतु विशालगडपासून तीन किलोमीटर अंतरावरती मस्जिद आहे, त्या मस्जिदीचा अर्थार्थी अतिक्रमणाशी काहीच संबंध नाही, त्या मस्जिदीचा कोणाचा कोणाचाही काही संबंध नाही. तिथल्या काही समाजकंटकांनी, कोण आहे ते समाजकंटक आणि कुठून आलेले आहेत याचा पण सरकारने शोध घ्यावा, कारण तिथल्या काही मुस्लिम समाजाचे घरं बघून जाळपोळ करण्यात आली, त्यांच्यावरती त्यांच्या त्यांची पूर्णपणे घराची नुकसान करण्यात आली, आबरूची नुकसान करण्यात आली. तर याच्यासाठी आम्ही पूर्ण यूसूफवडगाव सर्कल मुस्लिम समाज यूसूफवडगाव येथे आज निवेदन दिले आहे की जे आरोपी आहेत त्यांच्यावरती कठोरप्रमाणे कारवाई कारवाई करण्यात यावी, त्यांच्यावरती जे हल्ला झाला आहे आणि तिथे जे अधिकारी आहेत, जे निष्क्रिय अधिकारी यांना आणि कर्मचाऱ्यांना निलंबित करण्यात यावा आणि त्यांना प्रत्येकी कुटुंबांना पाच लाख रुपयाची मदत करण्यात यावी या संदर्भात आणि मुस्लिम संरक्षण कायदा असा लागू करण्यात यावा या संदर्भात यूसूफवडगाव police station A P S साहेबांना एक निवेदन दिले आहे. तसेच केस तहसीलदार यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे की या घटनेचा आम्ही पूर्णपणे जाहीर जाहीर निषेध करतो. इथून पुढे अशा घटना झाल्या नाही पाहिजेत. या या अनुषंगाने आम्ही हे निवेदन दिलेलं आहे. याची सरकारने, मुख्यमंत्री साहेबांनी याची दखल घेऊन काटेकोरपणाने गुन्हे दाखल करून मुस्लिम समाजाला तिथल्या न्याय देण्यात यावा. धन्यवाद.